करावी. मी या ठिकाणी औचित्य या ठिकाणी मांडत आहे. अध्यक्ष महोदय, तसेच माझ्या मतदारसंघातील औद्योगिक मा मालवाहतुकीचा खर्च पाच ते सात टक्क्यांनी कमी म्हणून लॉजिस्टिक हबच्या पर्यायाकडे बघितले जात आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रात लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता दिलेली आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना व नांदेड देगलूर प्रादेशिक लॉजिस्टिक हब उभारण्याचे प्रस्तावित आहे. यातून केवळ उद्योगाला चालना होणार नसून माझ्या मतदारसंघातील बराचसा तरुण वर्ग हा नोकरीकरिता हैदराबाद, पुणे, मुंबई या ठिकाणी दरवर्षी जात असतो. त्यांना कुठेतरी आमच्या मतदारसंघातच नोकरी मिळण्यासाठी अतिशय हे महत्त्वाचं ठरणार आहे. निदान निदान जे अनेक वर्ष जे तरुण आज पुणे, मुंबई, हैदराबाद जात आहेत त्यांच्या जीवनमानावरती त्याचा निश्चितपणे परि परिणाम होतो आहे. त्यांच्या परिवारापासून ते आज दूर राहत आहेत. त्यामुळे माझी या ठिकाणी अध्यक्ष महोदय विनंती आहे की औद्योगिक मालासाठी तसेच <clears throat> या ठिकाणी औद्यो उद्योग उद्योगधंद्याच्या माध्यमातून जो आज विकास मतदारसंघाचा होणार आहे तो निश्चितपणे येत्या काळात या लॉजिस्टिक हबच्या माध्यमातून लवकरात लवकर पूर्ण व्हावा, मी अशी या ठिकाणी विनंती या ठिकाणी करून थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय हेमंत.